पेन चुनाभट्टी इथं एसटी बस व खाजगी ट्रॅव्हल बस यांचा भीषण अपघात बारा एसटी चालकाच्या हलगरची परामुळं एसटी मधील बारा लोक जखमी पुरण पेन एसटी आणि बस बसमध्ये समोरासमोर थडक जखमींवर पेन मधील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू देवदूत कल्पेश ठाकूर यांच्या अपघातग्रस्तांना तात्काळ मदत प्रतिनिधी किरण बांधनकर सह तेज मराठी न्यूज पेन रायगड